भोकरदन तालुक्यातील राजुर गणपती या परिसरात चोरांनी घातला धुमाकूळ. चांदई एकव या गावामध्ये भागुबाई दादाराव टोपे यांच्या शेतात काम करत असताना चोरांनी त्यांचा गळा दाबला व हातातला चावा घेतला. गळ्यातील मंगळसूत्र पळविले व आरडाओरडा करून चोरांचा पाठलाग केला, परंतु चोर फरार झाले.
आज चांद डेपली इथं भरदिवसा दुपारी पोलन करत असताना महिलेच्या अंगावरले दागिने वरबडून चोरांना चावासुद्धा घेतलेला आहे. तरी चांद डेपली व चांद एको परिसरातील शेतकरी यांनी जागरूक राहणे, काही नवीन संशयास्पद गोष्टी वाटल्या, हालचाल वाटल्या, अनोळखी भांगारवाले यांच्यावर बारीक लक्ष राहू द्या आणि शेतात काम करताना स्वतःची काळजी घ्या आणि इतर ध्यान राहू द्या.
पोलीस संपर्क.
आणि काही वाटल्यास आपले पोलीस बांधवाशी संपर्क साधावा. आता सध्या देवानंद टोंपे यांच्या इकडे आहे.
112ला पण कॉल करा म्हणून.
आणि काही असं आढळल्यास 112ला त्वरित कॉल करावा.